मैदानामध्ये दाखल होतं. आपण पाहतोय अतिशय वेगवान गाड्या मैदानामध्ये दाखल झाल्यात. अतिशय सुंदर नजारा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. फार मेहनत घेतली या स्पर्धेसाठी आपण पाहतोय. अर्थातच मग निश्चितच गेले अनेक दिवस ही स्पर्धा चर्चेत होती. अमित दादा नाईक आणि मित्र परिवाराच्या वतीनं आयोजन केलेली भव्य दिव्य अशी स्पर्धा, त्याच्यासाठी आपण पाहिलंय एक नेकीचं काम सुद्धा या मैदानात आपल्याला पाहायला मिळालं, ज्याला आपण समाजकार्य म्हणतो. अर्थात या मैदानात असलेली घाण किंवा कचरा तो उचलण्याचा एक चांगला अभिप्राय या ठिकाणी झाला, त्यांना आम्ही धन्यवाद देतोय. असंच काहीशी चांगली कामं आपल्या माध्यमातून झालेली आहेत. आमचे मित्र राजेश खेडेकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शब्द सुमनांनी आपलं स्वागत करतोय. त्याचबरोबर बैलगाडी प्रेमी आहेत ते. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर व्यासपीठावरती या मंचावरती उपसरपंच आदरणीय प्रफुल्ल वार्डे कोपरोली हे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी शब्द सुमनांनी आपलं प्रफुल्ल दादा स्वागत करतोय. गेले अनेक वर्ष आपण सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये एक गाडा मालक म्हणून आपलं नाव मी अनेक वर्ष ऐकलं. नामवंत बैल आपण खरेदी केलीत आणि मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आपलं नाव, आपल्या नानांचं नाव या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर सन्माननीय गणेश वार्डे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. गणेश वार्डे विषयी सांगायचं झालं तर युवा उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. असे आमचे मित्र गणेश वार्डे सुद्धा मंचावरती उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. सन्माननीय सुधीर म्हात्रे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. त्याचबरोबर सन्माननीय शरद पाटील आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्याला सुद्धा मी अमित दादा नाईक आणि मित्र परिवारच्या वतीनं धन्यवाद देतोय. सन्माननीय गोरख कडवे आपल्याला मी विनंती करतोय, आपण मंचावरती व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद, आपण आलात शेठ. त्याचबरोबर सन्माननीय जगदीश कडवे, त्याचबरोबर सन्माननीय विनायक म्हात्रे, संजय पाटील उपसरपंच सारळ यांना सुद्धा मी विनंती करतोय, आपण मंचावरती आलेला, धन्यवाद. त्याचबरोबर प्रज्ञा प्रकाश पाटील माजी उपसरपंच सारळ आपण सुद्धा या ठिकाणी आहात, आपलं शब्द सुमनाने स्वागत करतोय. सन्माननीय मच्छिंद्र पाटील सरपंच रेवस हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं सुद्धा मी शब्द सुमनाने स्वागत करतोय. फार सुंदर गोड आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळालं अमित दादा नाईक आणि मित्र परिवाराच्या वतीनं. आज आपण या ठिकाणी पाहतोय पारंपरिक हौशी बैलगाडी संघटना सारळ पूल. खरं तर हे पारंपरिक नाव एवढ्यासाठी वारंवार मी घेतोय. खरं तर मित्रांनो गेले अनेक वर्ष, वर्षानुवर्ष या मैदानामध्ये शर्यत चालू आहे आणि ती शर्यत टिकवून ठेवण्याचं काम मात्र या नवतरुण मित्रमंडळाने किंवा नवीन पिढीने मात्र चालू ठेवले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद देतोय. कारण या मैदानामध्ये आपण पाहतो अनेक वर्ष नाद होतोय, आज सुद्धा जर आपण पाहिलं तर इथे भव्य दिव्य असं आयोजन झालेलं आहे आणि त्याच्यासाठी निश्चित धन्यवाद देऊया अमित दादा आणि सर्व मित्र परिवाराला. तत्पूर्वी आपण पाहतो इथे काही मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा मला वाटते सर्व मान्यवर मंडळीचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो आणि तत्पूर्वी पाहूया धावून आलेल्या गटाचा निकाल आपल्याकडे आलेला आहे.
हॅलो, बैलगाडी गट क्रमांक एक अर्थात स्थानिक गट जो होता त्याच्यामध्ये आपण पाहूया गुलाल भंडारेचे मानकरी कोण ठरले. तर अर्थातच आपण पाहतोय मिलकत खारची गाडी आपण पाहतोय प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. सोजवल बाळाराम ठोंबरे यांची गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरते, अभिनंदन. द्वितीय क्रमांकाला आलेली गाडी गणपत दत्तात्रय ठोंबरे हे द्वितीय क्रमांकावर विराजमान झालेले आहेत, अभिनंदन. तर तिसऱ्या क्रमांकाला आलेली गाडी आपण पाहतोय भुवनेश्वर सावणी स्वप्नील पाटील यांची गाडी तिसऱ्या क्रमांकाला मानकरी ठरते, अभिनंदन. विजय स्पर्धकांचे मनपूर्वक अभिनंदन.
आपले अध्यक्ष समुद्र किनाऱ्याचे दिलीप राऊत यांनी एक आव्हान असं केलेलं आहे स्पर्धकांना, ज्यावेळी नंबर येतील इथे डिक्लेअर केले जातील त्यावेळी त्याच वेळी त्याच वेळी दिलीप राऊत असतील, बबन म्हात्रे असतील, अमोल वार्डे असतील, त्यांच्याकडे जाऊन तिथेच क्लिअर करायचं आहे. बक्षीस समारंभाच्या वेळी कुठलाही विचार केला जाणार नाही. प्रत्येक ग्रुपच्या वेळी वेळच्या वेळी तो निकाल तिथेच होईल, जो काय असेल तो. पुढे म्हणजे तुम्ही नंतर यायचं नाहीये. दिलीप राऊत स्वतः तिथे उभे आहेत, त्यांनी आता ही सूचना दिलेली आहे, त्याप्रमाणे सर्व स्पर्धकांनी हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे इथे वागून घ्या. पुढे स्टेजवर काही प्रॉब्लेम नाही येता का मग याच्यासाठी हा चांगला निर्णय राऊत साहेब त्यांनी घेतलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद देतोय आपल्या या बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य दिलीप राऊत यांनी जो निर्णय दिला तो सर्वांनी त्याचं पालन करा. खरं तर बऱ्याचदा असं घडतं, शर्यत संपल्यानंतर व्यासपीठावर काही जणच आम्ही असतो, ज्याच्यामध्ये मी तर अगदी बक्षीस वितरणापर्यंत असतो आणि नंतर मध्ये वाद सोडवताना मला नको होतं. तर ज्यांना कोणाला अनाउन्समेंट करतोय मी प्रत्येक गटाची करतोय, ज्यांना कोणाचा काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याशी संपर्क साधा, अन्यथा पंच कमिटीशी संपर्क साधा. बैलगाडी गट क्रमांक एक परतीच्या मार्गावर येताना आपण पाहतोय सहा सात गाड्या अगदी लागून आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया या गटामध्ये कोण मानकरी ठरतोय. निश्चितच आपण पाहिलं सकाळी थोडीशी रसिक प्रेक्षकांची गर्दी कमी वाटली, परंतु हळूहळू दर्जी रसिक प्रेक्षकांची गर्दी इथे वाढताना दिसते. सुशोभित असं हे मैदान आपल्याला पाहायला मिळते आणि निश्चितच आनंद घेताना सर्व रसिक प्रेक्षकांना आपण पाहतोय. अमित दादा नाईक आणि त्यांच्या टीमने केलेली मेहनत आपण या ठिकाणी पाहतोय. सुंदर असं गोड नियोजन आणि त्याच्यासाठी सर्व आजच्या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व मान्यवर मंडळी हे सुद्धा मंचावरती आहेत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय.
बैलगाडी गट क्रमांक दोन तयार राहायचा आहे. बैलगाडी गट क्रमांक दोन मध्ये अकरा स्पर्धक असणार आहेत. श्री अनिल बालाराम मराठे शिराड, कैलासवासी महादेवराम चित्रगावण दिगोडी, श्री प्रणव भालचंद्र पाटील चालमाला, कुमार मीत अक्षय ठोंबरे मिलकतखार, श्री विनीत जितेंद्र वर्तक वरसोली, श्री विलास महादेव पाटील कावाडे, श्री नागेश्वर हटाळे नागाव, कुमार यशराज विकास म्हात्रे रांजणखार, कैलासवासी जनार्दन अनंत भगत आवाज, कुमार कुमारी मानसी जयेश दलवी बहिरोले आणि श्री बाळांचा देव नवखार असे याच्यामध्ये गट क्रमांक दोन मध्ये अकरा स्पर्धक असणार आहेत. पाहूया बैलगाडी गट क्रमांक एक परतीच्या मार्गावरती जबरदस्त चुरस लागली. इथे थोडीशी हटके चुरस आपल्याला पाहायला मिळते. पाहूया दोन्ही अंगावरून गाड्या झटतात. तीन नंबरची गाडी सुद्धा बाहेर पडते. तर आनंद व्यक्त करताना आपण पाहतोय बाहेरच्या अंगावरूनची गाडी गेली, मैदानामध्ये नाच झाला. सुंदर लाजवाब दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. पाहूया या गटामध्ये कोण मानकरी ठरणार. चुरस पाहायला मिळाली. मला वाटते आतल्या अंगावरून जी गाडी होती ती संतोष पाटील यांची होती. संतोष पाटील ड्रायव्हर दिसतात. फार सुंदर गाडी धावली. तर.